आणि आता ताट सजवून घेते बघा, जेवणाचं तयार करून घेतलं. हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळच्या बाजूला ताट आणि आम्ही चाललोय वरच्या घरी. तर म्हणता कशाला, तर सागर सुटीला ना गडांगण जेवण बनवायचंय. पूजाचा फोन आलता, म्हणले काय करताय ताई, म्हणलं काय नाही, भांडे हे घासते म्हणलं, बटाट्याची भाजी करत करत. आणि विषय असा झाला की आज शूटिंगला गेलती मुलं आणि मागाशी आल्यात, मला माहीत होतं आलं की भूक भूक लागली भूक लागली करणार, म्हणून मी आधी चपात्या केल्या आणि भाजी टाकली होती शिजाय बटाट्याची. आणि लगेच बाजरी बाजरी बघा नीट करायला घेतली होती. लय गार पाणी पिऊ नका. तेवढं तिचा फोन आला, म्हणले या, म्हणलं चालतं येते म्हणलं. आणि भांडे पण घासून झाल्यात माझे, भांडे घासून घेतले, किचन आता नीट केला आणि आता चालली. कृष्ण आहे इथं, ओम आहे. शूटिंगवरनं आली की इकडं चालली डायरेक्ट सायकल घेऊन. लय भीती वाटते रस्त्याने नाही का, गाड्या वाहतात ऐकत नाही. हां भंगाट येतं, मला काय भीती वाटत नाही. चल मम्मीला बोलवलंय, जायचंय, चला पाय पाय. तर इथं बघा माझ्या चपात्या पण करून झालत्या, बटाट्याची भाजी केली, मुलांची जेवणं झाली सगळ्यांची. आणि राधू परत तिकडल्या घरी गेले, आप्पा आलते, आप्पा बरोबर चहा पाणी केलं आणि गेला तिकडं बघा. आता देवाला वाहतूक बतूक काय नाही केली अजून, करायची होती पण आता दार लावायचं नको म्हटलं करा. तर झालंय सगळं, जायचं दुर्गा, हां चला. ए लय पुढं पळायचं ना, थांब मला दार लावायचं अजून.
मम्मी मम्मी हा आमची सायकल इथं माझी सायकल लावली आहे तिथं किसरायची बघ.
हां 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 चला. आठ वाजल्यात बघा आता, जायचं बाबा. आता घर लावायला लागली होती, ह्यांना खेळून खेळून भूक लागली, दोघं पण म्हणले का की खायला दे.
आमच्या आमच्या सायकलला नाहीतर नाहीतर रस्त्यावरच म्हणलं असतो भूक लागली तर.
हं खावा, हम्म खा, नको लय नाटके करू, खा. दुर्गा पण खाते इकडं चपाती बटाटा.
मम्मी हाय किसरायची किस हाय ना त्याची सायकल हिकडची काय लावली माझी सायकल हिकडच्या बघ की हा. हं?
हम्म चला खा मग. दिवाण आज बसल्यात खाली, बसा नाहीत.
काय झालं? खाऊ.
आता पनीरची भाजी करायची, सगळं सामान घेतलंय, कांदा टमाटर कोथिंबीर आलं लसूण सगळं बारीक करून घेतलं. फक्त टोमॅटो वेगळं बारीक केलं, बसत नव्हतं म्हणून सगळी पेस्ट करून घेतली. आणि इथं पनीर तळायला टाकलंय. चला आता, आणि इथं भात पण केलाय. स्वयंपाक करून झाला आणि आता इकडं राणी आणि पूजा करतात ताट. असं बघा भात किती छान इथं ठेवलाय. मी पण त्या दिवशी एका रील्समध्ये बघितलं होतं राणी, होय मी रात्री करणार होते पण नाही केलं, म्हणलं एवढं उडतंय का नाही, ते जेवण करून आले तुमच्यात ना, त्याच्यामुळं दिलं आपलं भांड्यातच सारं.
हा, मी असंच करते. उडू का बस द्या आता एक एक मोड.
आणि इथं भाजी पण आपली करून झालेली वेळ झाला करून ठेवली होती.
छोटे छोटे प्लेट आहेत का त्याच्यात भाजी देते.
अकरा वाजल्यात, आत्यांना उपवास आहे रविवार, बाराच्या आधी आत्या म्हणलं जेवण करायचं, मग आत्यांना वाढलं.
कुरडईन हे पण घ्यायचंय ना?
जेवणासाठी ताटं केलात आणि इथं राणी बघा ताट सजवते फुलांनी, म्हणजे आयता हार आहे त्याच्यासाठी बघा. आणि सागर सुटेला पण आता बोलवलंय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आम्ही रात्री बारा वाजता तिकडंच होतो, तिकडल्या वरच्या घरी. बरं मग धरायचं कसं तुला? आणि यायला मग लय उशीर झाला आहे, तिथं सव्वा बारा वाजता आलो. काय झालं दुर्गा, तू पडशील ना मी हात नाही लावल्या. सोडते, हा सोडू का? बघ पडते का ना, हात नको लाव म्हणते. आणि डोकं खांजवते तिला ना, डोक्यात बँड झालंय बघा. रात्री उरकायला उशीर झाला, स्वयंपाकी झालता. आणि आज आहे सागरचा बड्डे बघा, रात्रीच करायचा होता पण असं झालं की दुकानच बंद झालं. केक आणायला हां गेलते त्या टायमाला दुकान बंद झालं होतं, मग काय केकच कापता आला नाही, नाही का. मग आता करायचं का नाही माहिती नाही. सागर पण सकाळच्या पारी गावाकडे जाणार होतं, मग असे आणतं म्हणलं अजून थोडा वेळ थांबणार आणि जाणार आहे. तू हाताला अशी का करते या? हां का अशी करते या? काय होतं काय माहिती, सारखी कुई कुई करते. तिला बँड झालंय, ते हात पण लावून देत नव्हते. मी रात्री बघितलं लय मोठं सूज आलती बघा, म्हणजे टेंगुळ आल्यासारखं झालं. मग ते फोडलं रात्री. कधी आलं तर कोणास ठाऊक, कालच्यापासून आहे, म्हणजे परवाच आला असं ते मी रात्री बघितलं. त्याच्यामुळं कुई कुई करते, सारखी रडते या. नाकात बोटं नाही घालायची, काय नसलं तरी नाकात बोटं घालते दुर्गा, तसं काय करते या. हं? तर स्वयंपाक झाला. मी आज बेसन केलं बघा आणि भाकरी. दुर्गा माझ्या काकाला आहे, त्याच्यामुळे मला काय सुचत नाही बघा. इथं बसते खाली दोन मिनटं. आता आपल्याला भांडी घासायची ना पिल्लू, भांडी घासायची. काय होतंय काय कळलं नाही ह्याला, काय होतंय नेमकं बाबा तुला? हा तर मी बेसन करून झालं तर माझं, आणि मुलांना नाश्ता पण दिलता, चहा चपाती. बेसन लय झालं ते वैरण नाही का, बेसन पीठ थोडं घेतलं तर ते वैरलं की जास्त होतं. त्यात हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर एवढं टाकलं बघा. आणि मोहरी पण टाकली थोडीशी फोडणीला, दिसत नाही बा आपली नॉर्मल टाकली असं म्हणून नाही का. आता म्हणलं भांडी घासून घ्यावा. राधू आणि ओम गेला तर वरच्या घरी बघा, दाजीचा बड्डे बड्डे करत रोजच जातात आणि लगेच येतात, एक तासभर थांबतात आणि येतात. आपा आलं की पोरं खाता खाता म्हणलं तर उठून जातात. काय करतात तिकडल्या घरी काय माहिती. खा खा म्हणते, निम्मं खाल्लं की गेली उठून तशीच. आता ह्यांना काय करावं, काय करतात, धिंगाणा घालतात आहे का नाही. तिथं पटांगण आहे पुढं, सावली पण आहे, मग तिथं जाऊन खेळतात आणि परत माघारी येतात. ही तिकडनं येतं की हे इकडनं जातं. सायकल घेऊन ओम आणि कृष्णा सगळ्या रस्त्याने पळतात. ओमच्या सायकलीनं नाही ब्रेक आणि कृष्णात आणतो सायकल. बरं एका कडून तर येतात तरी पण भीती वाटते, नुसतं येडा घालतात, नुसतं येडा घालतात बघा. पण भीती तर वाटते ना, गाड्या भरपूर वाहतात म्हणून. आता सगळेजण गेलात तिकडं, तर काय माहीत काय होतंय, बड्डे करायचा का नाही माहिती, बहुतेक करायचंच असं म्हणत होते.
करायचं म्हणून जायच्या आधी. मग आपण नेलंय राधाला ओमला पुढं तसंच. तर म्हणलं भांडी घासा आणि आपलं काम उरकून घ्यावं. आणि ताई तर कालच म्हणलं हा त्या कधी येत आहे तुम्ही नाही का, अजून टाईम आहे तसं चार पाच दिवस सवासणी घालायला. ते गहाणा घालावा लागतो ना, ते गहाणा घालतात ती एक, आणि बांगड्या भरायच्या ते असतं ना ते कार्यक्रम. मग त्यात सगळेजण आधीच पाच सहा दिवस आहे, पण लय दिवस आधी होते, ऊन पण लय लागतंय. हे एवढं उकडतंय का ना घरात, नुसतं अंगाचं पाणी पाणीच होतं या. मग असं तर मग गावाकडे किती होत असं. ताई म्हणलं दमच निघत नाही, पण हाय झाडं हे नाही का रानात, त्याच्यामुळे नाही एवढं काय होणार. पण संध्याकाळी पोरं तर दमच खाणार नाही. मग आज म्हणलं चार पाच दिवस आधी जावं. आज किती तारीख आहे? आज आहे चार तारीख बघा. अजून दोन तीन दिवसांनी चौदा तारखेला लग्न आहे. आणि सुटी पण आज जाणार आहेत. आहो मुंगी वय, अगं मुंग्याच झालं तर ते गॅस पुसला नाही ना, चहा होतं गेलता सकाळी. आता म्हणलं घासूनच काढावं. नाही चावत, नाही चावत. ह्या मुंग्या कसलं झालं मुंग्यात का काय असलं कसलं नवीनच आहेत. मला आता कळाना पण नीट, दिसेना पण नीट. आपण गॅस धुवून घेऊ. थांब, गॅसवर ना चहा होतो गेला सकाळी गडबडीत, त्याच्यामुळे मुंग्या झाल्या लगेच. मुंग्या व्हायला थोडंच लागतंय नेहमीच, लगेच गोड सांडलं की मुंग्या होत्यात. आणि दुर्गाची ना केस कट करायची होती, पण सुटीचं लग्न आलंय जवळ, म्हणलं छान दिसल म्हणून काय केस कट करा नाही. आणि एकदा लग्न झालं की मग याचा कट मारायचा. मी तर ह्यांना त्या दिवशीच म्हणलं होतं तिकडं जायच्या आधीच नाही का, मागच्या पाच सहा दिवसात म्हणलं होतं ह्याची कटिंग करून आण तोपर्यंत केस वाढते ना, पण आणलीच नाही. आता पण करावं तर मग केस वाढायचे नाही, कशी डोकं खांजवते. आधीच गरमी होतं, केसामध्ये घामही होतं, मग ते घामोळ्या येतात, फुटकोळ्या येतात, फोडे. गेल्या वाऱ्यानं तर लय मोठं मोठं उष्णतेचं फोड आलं होतं दुर्गाला. मग ते आता पण तशी डोकं खांजवते, फक्त पाठीमागं येतं ना एक बँड आलंय बघा, फुटलंय ते रात्री, त्यातली घाण काढली. आंबा खाती आहे का नाही, आणखीन काय चहा पिते, निमित्तच लागते. दोन घाटाचा चहा ना अर्धे वाटे दूध असलं तरी ते झालंच की गोड. केस वड नको. डोळ्याला काय झालंय? डोळ्यात काय गेलंय? काय गेलंय डोळ्यात पांढरं पांढरं? चला आता आपण धुणं भांडे करून घेऊ आपण. हा बाय बाय कर, बाय. कोणी नाही खेळा, आपण राधूला बोललो थांबू ओमला.